नमस्कार ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर आलेली आहे, मोठी नवीन अपडेट आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता कधी जमा होणार या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, दिवाळी झाली, भाऊबीजही झाली, परंतु आज लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार, तर नवीन अपडेट समोर आलेले आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्त्याची प्रतीक्षा आहे. भाऊबीजेला तरी 1500 रुपये खात्यात जमा झाले होतील अशी अपेक्षा होती, पण तेही जमा झाले नाहीत. आता ऑक्टोबरचा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. बघा, तर लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, राज्यातील महायुती सरकारला लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. मोठी कसरत करावी लागते. बघा, लागत असताना दिवाळीआधी सप्टेंबरचा हप्त्याची रक्कम खात्यात जमा करून दिलासा दिला होता, परंतु त्याचवेळी ऑक्टोबरचा हप्ता दिवाळीच्या दिवशी किंवा भाऊबीजेच्या दिवशी तरी मिळेल का अशी लाडक्या बहिणींना आशा होती, तीही आता मावळली आहे. ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला असून याबाबत नवीन अपडेट समोर आलेली आहे. बघा, नवीन अपडेट काय आहे तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तसेच बघा, पुढे बघा, महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सुपरहिट ठरलेली होती, परंतु आतापर्यंत लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. सप्टेंबरचा हप्ता जो आहे तो दिवाळीच्या आधी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला आणि दिवाळी गोड झाली. आता ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार याकडं बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. बघा, लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जो ऑक्टोबरचा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे. बघा, गुड न्यूज समोर आलेली आहे, व्हिडिओ त्यामुळे शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ऑक्टोबरचा महिन्याचा हप्त्यासंदर्भात एक नवीन माहिती समोर आलेली आहे. ती माहिती म्हणजे बघा आली आहे की मीडिया वृत्तानुसार ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भाऊबीजेला मिळणार होता, पण भाऊबीजेच्या दिवशीही लाडक्या बहिणींना दिवाळी गोड होणार होती. आता ऑक्टोबरचा अखेरचा हप्ता जो आहे तो आठवड्यापर्यंत 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात अद्याप सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. बघा, अधिकृत घोषणा अजूनपर्यंत करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता कधी जमा होणार आणि तुम्हाला eKYC केली करता येणार आहे का बघा, तरच तुम्हाला पैसे जमा होतील का, तर तुम्हाला eKYC करणे अनिवार्य आहे का ते पण माहिती सांगतो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेणाऱ्या महिलांना आता eKYC करणे अनिवार्य करण्यात आले आहे. यावरून विरोधकांनी सरकारवर टीकाही केली होती. दुसरीकडे eKYC केली नाही तर ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही असा प्रश्न उपस्थित महिलांना पडला होता. मात्र आता लाडक्या बहिणींना दिलासा देणारी मोठी बातमी समोर आलेली आहे. ती बाब म्हणजे सरकारने त्यासाठी 2 महिन्यांचा वेळ दिला आहे. त्यामुळे eKYC केली नाही तर ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही या चर्चेत कधीही काहीही तथ्य नाही. eKYC केली नाही तर ऑक्टोबरचा हप्ता रोखण्यात येईल असं सरकारने अधिकृतरित्या कुठेही सांगितलेलं नाही. त्यामुळे अशी चर्चांमध्ये अजिबात तथ्य नाही बघा. त्यामुळे बघा लाडक्या बहिणींना तुम्हाला eKYC करायचं आहे. कारण पुढे बघा eKYC कुठे आणि अपडेट कराल तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. मात्र काही ठिकाणी महिलांऐवजी काही पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं उघड आलेलं आहे. त्यामुळे या योजनेत आता पारदर्शकता आणण्यासाठी आणि लाभार्थ्यांना महिलांना नियमितपणे आर्थिक मदत मिळण्याच्या उद्देशानं सरकारनं लाभार्थी महिलांसाठी eKYC करणे अनिवार्य केलेलं आहे. तर बघा eKYC तुम्हाला करणं अनिवार्य केलेलं आहे सरकारने. तसेच तुम्ही पुढे बघू शकता बहिणींनो, तर लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्हाला eKYC करणे अनिवार्य आहे. लाडकी बहीण योजनेची महाराष्ट्र गव्हर्नमेंट या वेबसाईटवर तुम्हाला eKYC करणे अनिवार्य आहे. तसेच अपडेट करण्यासाठी तुम्हाला इथं उपलब्ध करण्यात सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. बघा ज्या ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत ऑक्टोबरचा हप्ता आलेला नाही त्यांनी जास्त प्रतीक्षा करण्याचं कारण नाही. लवकरच तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता दिला जाण्याची शक्यता आहे. या महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा तुम्हाला नोव्हेंबरमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये हा हप्ता 100% जमा होणार आहे. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. जो तुमचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे, ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि मोठी अपडेट असते लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर सर्व माहिती तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यामुळे व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण सर्वात नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात.
तर बहुतेक बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्तासुद्धा जमा झालेला नाही, तर लवकरच त्यांना सप्टेंबर प्लस ऑक्टोबर 3000सुद्धा जमा होतील. आणि ज्यांना ज्यांना सप्टेंबरचा हप्ता आलेला नाही तर त्यांना ऑक्टोबरचा हप्ता जो आहे तो 1500 रुपये जमा होणार आहे. त्या संदर्भात मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायचं आहे, कारण सर्वात प्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लवकरच ऑक्टोबरचा हप्ता जो आहे तो जमा होणार आहे आणि कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींना टेन्शन घेण्याचं कारण नाही. लवकरच तुम्हाला जी eKYC प्रक्रिया आहे तीसुद्धा तुम्ही पूर्ण करणार आहेत आणि पूर्ण जेव्हा तुम्हाला eKYC केली तरच हप्ता मिळेल असं काही नाही, परंतु तुम्हाला सर्वांना eKYC करणं सरकारने बंधनकारक केले. काय म्हणे, कारण यामध्ये बोगस ज्या लाडक्या बहिणी आहेत 14,000 पुरुषांनीसुद्धा यामध्ये लाभ घेतलेला होता. त्यामुळे जे बोगस लाभ आहेत ते बंद होतील आणि जे सुरळीत जे रेग्युलर लाभ आहेत तेच तुम्हाला मिळतील. त्यामुळे eKYC करणं तुम्हाला बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आणि कोणत्याही प्रकारे या योजनेमध्ये धोकेबाजी म्हणजे फ्रॉड व्हायला नको, त्यामुळे लाडक्या बहिणींना eKYC करणे बंधनकारक सरकारने केलेलं आहे. सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन आणि मोठी अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. ठीक आहे, तर लाडक्या बहिणींनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.